भिवंडीतील रखडलेल्या जलजीवन मिशनच्या कामांची जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केली पाहणी. भिवंडी तालुक्यासह संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांच्या दिरंगाईबाबत अनेकांकडून तक्रारी असताना आज गुरुवारी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी भिवंडी तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामांची प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. पंचायत समिती कार्यालयात अधिकाऱ्यांसह बैठक घेतल्यानंतर प्रत्यक्ष भिवंडीवाडा रस्त्यावरील पिळंजे या गावात प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली आहे. ठाणे जिल्ह्यात जलजीवन मिशन अंतर्गत 720 कामं सुरू आहेत. काही ठिकाणी अडथळे आल्याने कामांमध्ये दिरंगाई होत आहे. त्यामुळे या पाहणी दौऱ्यात कामांमध्ये येणाऱ्या अडचणी समजून घेऊन ती कामं कशी मार्गी लागतील यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे, असं सांगत काही ठिकाणी वन खात्याच्या जमिनी तर काही ठिकाणी खाजगी जमिनींमुळे योजना राबवण्यात उशीर झालाय. परंतु या सर्व अडचणींवर मात करून सर्व कामे प्रगतीपथावर कशी राहतील यासाठी जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न यापुढील काळात राहणार आहे, असं रोहन घुगे यांनी स्पष्ट केलंय. तर शहापूर तालुक्यातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमार्फत राबवली जाणारी भावली प्रकल्प योजनेचे काम गतिमान करण्यात येणार आहे. या योजनेचे 60% काम पूर्ण झाले असून या योजनेमधून शहापूर तालुक्यातील 97 गाव व 259 पाड्यांमध्ये पाणीपुरवठा होणार असून ही योजना पूर्ण झाल्यावर या सर्व गावांना सुद्धा पाणीपुरवठा करण्यात येईल, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी दिली आहे. जलजीवन मिशनच्या योजनेमध्ये ठेकेदारांच्या दिरंगाईमुळे काम रखडल्याची तक्रार अनेक गावातून मागील महिन्यात पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या समोर नागरिकांनी केली होती. या संदर्भात विचारलं असता रोहन घुगे यांनी निविदा प्रक्रिया ही पारदर्शकपणे राबवण्यात आली असून काही ठेकेदारांना अधिक कामे मिळालेली आहेत, त्यामुळे नक्कीच काही काम रेंगाळली, परंतु त्यांच्याकडून सुद्धा आम्ही पाठपुरावा करून सर्व कामे वेळेत कशी पूर्ण होतील यासाठी आमचा प्रयत्न असल्याचं शेवटी रोहन घुगे यांनी स्पष्ट केलंय.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
जलजीवन मिशनची जवळपास 720 कामं ठाणे जिल्ह्यामध्ये सुरू आहेत आणि बऱ्याचशा कामांमध्ये बरेचसे अडथळे आल्यामुळे काही काही कामं थोडेसे विलंबाने सुरू झालेले आहेत आणि त्यांची आता प्रगती साधायलाही बऱ्याच ठिकाणी उद्भवाचा प्रॉब्लेम आहे, काही ठिकाणी फॉरेस्टच्या लँडचा प्रॉब्लेम होता, काही ठिकाणी वैयक्तिक लँडचा प्रॉब्लेम होता, जी की म्हणजे जर आपल्याला टाकी बांधायची असेल आणि ते उंचवट्याचा भाग हा एखाद्या प्रायव्हेट व्यक्तीच्या कार्यकक्षेत येत असेल तर ती जागा आपल्याला मिळवून घेण्यासाठी दानपत्राची वगैरे कारवाई करायची असेल, अशा सर्व गोष्टींमुळे एकंदरीत बऱ्याचशा योजनांना काही काही गोष्टींमुळे विलंब झालेला आहे. पण त्या सगळे प्रॉब्लेम्स आम्ही एकूण एक प्रॉब्लेम आता सॉल्व्ह करत आहोत आणि या सगळ्या योजनांना आपण गती देण्यात आलेली आहे आणि ह्या योजना लवकरात लवकर कंप्लीट करण्याचा आपला मानस आहे. शहापूरमधली एक योजना आहे भावली धरणाची योजना, ती योजना MGP मार्फत राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये 97 गावं आणि 259 पाड्यांचं त्याच्यावरून पाणीपुरवठा होणार आहे. त्याही योजनेचं काम जवळपास 60 ते 65% कंप्लीट करत आपण आणलेलं आहे MJP मार्फत आणि ते काम त्यांच्या मार्फत कंप्लीट झाल्याच्या नंतर जिल्हा परिषदेमार्फत त्यांना सगळ्या गावांमध्ये पाणीपुरवठा करण्याची पुढची व्यवस्था करण्यात येईल. ही जी टेंडरची प्रक्रिया होती ही शासन नियमानुसार संपूर्ण पारदर्शक पद्धतीने ऑनलाईन टेंडरची प्रक्रिया होती. त्याच्यामध्ये सगळ्या शासन नियमानुसार जी अलाउड बिड कॅपॅसिटी होती त्याच्यानुसार टेंडर्स भरण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानुसारच पारदर्शक पद्धतीने टेंडर्स देण्यात आलेले आहेत. आणि त्यामुळे असे काही काही ठिकाणी झालेलं आहे की बऱ्याचसे कामं हे एका कंत्राटदाराकडे गेलेले आहे, परंतु ते शासन नियमानुसार पारदर्शक पद्धतीने देण्यात आलेले आहेत. आम्ही त्यांच्याकडून पण 100% काम पूर्ण करून घेण्यासाठी संपूर्ण प्रयत्न करत आहोत.